वैशाख पौर्णिमेनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीनं तथागत भगवान गौतम बुद्ध यांना विनम्र अभिवादन करण्यात येऊन प्रसाद वाटप करण्यात आलं.
मिलिंदनगर बुधवार पेठेतील प्रबुद्ध भारत चौकात वैशाख पौर्णिमेनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीनं प्रसाद वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रारंभी तथागत गौतम बुद्ध यांच्या चरणी पुष्प अर्पण करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस विभागीय कार्यालय क्रमांक एकचे विभागीय अधिकारी प्रकाश सावंत आणि मुख्य सफाई आरोग्य अधीक्षक सूर्यकांत लोखंडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर सामुदायिक बुद्धवंदना घेऊन उपस्थित मान्यवरांच्या वतीनं बुद्ध पौर्णिमेनिमित्त सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर लहान मुलांना आणि नागरिकांना मान्यवरांच्या हस्ते प्रसाद वाटप करण्यात आलं. यावेळी अवेक्षक कन्ना, आरोग्य निरीक्षक जमादार, आरोग्य निरीक्षक बच्चू, आरोग्य निरीक्षक पद्मावती इंगळे, आरोग्य निरीक्षक धीरज वाघमोडे, पी बी ग्रुपचे प्रमुख गौतम चंदनशिवे, प्राध्यापक अविनाश शिंदे, धीरज वाघमोडे, ॲडव्होकेट विशाल मस्के, ॲडव्होकेट स्वाती मस्के, भारत बाबरे, गौतम इंगळे, पी बी ग्रुपचे अध्यक्ष आदित्य चंदनशिवे, चंद्रकांत सोनवणे, उपाध्यक्ष मनोज थोरात, श्रीकांत पवार, धोंडीबा कापुरे, श्रीकांत वाघमोडे, अरविंद गायकवाड, अमर सुरवसे, रमेश उबाळे, सूरज गायकवाड, प्रथमेश सुरवसे, बाबा गायकवाड, आप्पा बनसोडे, गौतम शिंदे, सुमित चंदनशिवे, आशुतोष इंगळे, नाना कापुरे, सुनील गायकवाड, अमर सुरवसे, संजय सरवदे, देवीदास चिंचोळकर, अमोल कुंदूर, संतोष चंदनशिवे, सतीश अडाकुल, रवी सकट, बालाजी वाघमोडे, विनय क्षीरसागर, आशिष पात्रे, सूरज अलकुंटे, धन्ना कापुरे, नागेश आर्शित, पप्पू शिंदे, सूरज वाघमोडे, जयराज सांगे, रोहन तळभंडारे, प्रतीक चंदनशिवे आदी उपस्थित होते.